नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील एक टर्निंग पॉइंट ठरू शकतो. कारण आज आपण बोलणार आहोत श्री लक्ष्मी देवीने ज्यांच्यावर कृपा केली आहे त्या सात भाग्यवान राशींबद्दल. लक्ष्मी देवी म्हणजे धन, ऐश्वर्य, समृद्धी आणि समाधान यांचं प्रतीक. जेव्हा त्या प्रसन्न होतात तेव्हा अंधारातूनही प्रकाश येतो. लक्ष्मीदेवी प्रसन्न होण्याची कारणं बघा. अनेकदा आपण विचार करतो, माझ्यावर पैसा का टिकत नाही, सुख का मिळत नाही? कारण लक्ष्मी केवळ कर्माने प्रसन्न होते. सात ग्रहांची अनुकूल स्थिती आल्यावर तिची कृपा प्राप्त होते. आणि आता या काळात ही सात राशी धन, कीर्ती आणि शुभतेच्या महायोगात आहेत. चला तर मग पाहूयात त्या सात राशी. पहिली राशी मेष. लक्ष्मीदेवी मेष राशीच्या लोकांवर अत्यंत प्रसन्न आहेत. त्यांच्या प्रयत्नांना आता फळ मिळणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशन, यश, व्यापारामध्ये त्यांच्या वाढ आणि घरामध्ये नवीन खरेदीचे योग जास्त दिसत आहेत. खास करून शुक्र ग्रहाची स्थिती अनुकूल झाल्यामुळे या मेष राशीच्या लोकांकडे पैशांचा ओढ घेणार आहे. दुसरी राशी म्हणजे वृषभ. वृषभ राशीचे लोक पृथ्वी तत्वाचे असतात. लक्ष्मीदेवी स्वतः या राशींच्या लोकांकडे आकर्षित होतात. सध्या या राशींवर धनयोग तयार झाला आहे. म्हणजे नवं घर, नवा व्यवसाय किंवा अचानक लाभ मिळण्याची शक्यता. नोकरीतील जुने अडथळे आता दूर होणार आहेत. तिसरी राशी मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी लक्ष्मीदेवी संधी घेऊन येत आहे. अडकलेले पैसे मिळतील आणि कुणी मोठ्या पदावर नेमणूक करेल. आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आश्चर्यकारक आता बदल दिसून येणार आहेत. चौथी राशी म्हणजे कर्क. चंद्राच्या प्रभावामुळे ही कर्क रास भावनिक खूपच असते. पण लक्ष्मीदेवी आता त्यांच्या कर्म आणि करुणेच्या भावनेमुळे त्यांच्यावरती खूपच प्रसन्न झालेल्या आहेत. आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक आनंद आणि सोन्याची खरेदीचे शुभ योग दिसत आहेत. पाचवी राशी म्हणजे सिंह. सिंह राशीचा स्वामी सूर्य आणि सूर्य म्हणजे तेज. या काळात लक्ष्मीदेवीचं तेज सूर्याच्या किरणांबरोबर या सिंह राशीवर उतरलेलं आहे. सिंह राशीचे लोक आता प्रसिद्ध होणार आहेत आणि त्यांच्या हातामध्ये पैसा येथून पुढे टिकणार आहे. सहावी राशी कन्या. कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या परिश्रमाचं फळ मिळणार आहे. नवीन इन्कम सोर्सेस उघडणार आहेत. विशेष म्हणजे लक्ष्मी देवी विवेक आणि संयम पाहून प्रसन्न होतात. ही गुण कन्या राशीच्या लोकांमध्ये भरपूर आहेत. आणि शेवटची म्हणजे सातवी रास तुळा. तुळा राशीच्या लोकांसाठी धनयोग अप्रतिम आहे. व्यावसायिकांना नवा कॉन्ट्रॅक्ट मिळेल. विद्यार्थ्यांना परदेशामध्ये संधी मिळणार आहे. घरामध्ये सुख, प्रेम आणि संपत्ती दोन्ही येणार आहेत. लक्ष्मी देवी केवळ त्या लोकांवर प्रसन्न होतात जे कर्म नम्रता आणि योग्यपणाने न खोटेपणा दाखवता करतात आणि श्रद्धा पाळतात. या राशींपैकी जर तुमची रास असेल तर सोमवारी लक्ष्मी मंत्राचा जाप करा, ओम श्री महालक्ष्मीय नमः, आणि पहा कसा तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडून येतो. तुमच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल घडणार आहे. जर तुमची रास यामध्ये आली असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका, त्यामुळे आम्हालाही खूप प्रेरणा मिळते, मदत होते. धन्यवाद. ओम श्री महालक्ष्मीय नमः.